नमस्कार. अर्जुन, सायली आणि चैतन्य बोलत असतात. आता जेव्हा परत एकदा चौकशी करण्यासाठी मधुभाऊंना अर्जुनने आश्रमामध्ये नेलं होतं तेव्हा मधुभाऊंनी जो काही प्रसंग घडला होता त्या दिवशी, ज्या दिवशी विलास पाटीलचा खून झाला त्या दिवशी जे काही घडलं होतं त्याची खडानखडा माहिती त्यांनी अर्जुनला दिलेली असते. आता त्याच माहितीचा विचार करत असतो अर्जुन आणि म्हणतो, चैतन्य आणि मिसेस सायली, मधुभाऊंच्या सांगण्यावरून माझ्या असं लक्षात येतं आहे की विलास पाटीलनेच मेसेज केला होता पोलिसांना की मला मधुभाऊंपासून धोका आहे. मेसेज केल्याच्या नंतर विलास पाटील गेलेला आहे. साक्षी, मधुभाऊ आणि विलास पाटील या तिघांमध्ये तुतू मेमे होत असताना ती गोळी लागली, त्या सगळ्या प्रोसेसला एक ते दीड तास गेला असणार. म्हणजे पोलिसांना मेसेज एक दीड तासापूर्वी गेला होता, पोलिसांनी तेव्हाच यायला पाहिजे होतं, पण पोलीस तेव्हा न येता एक दीड तासानंतर आले. याचाच अर्थ काय होतो, त्यांनी पोलिसांना सुद्धा विकत घेतलं होतं. मग त्या दिवशी कोण पोलीस होते हे आपण शोधून काढलं पाहिजे आणि त्या पोलिसांची चांगलीच कसून चौकशी केली पाहिजे. म्हणजेच आपल्याला समजेल की त्यांना कुणी फोन केला होता आणि सांगितलं होतं एक दीड तासानंतर या आधी येऊ नका म्हणून. याचाच अर्थ विलास पाटील, साक्षी, महिपत, प्रिया या सगळ्यांचा मिळून हा प्लॅन आहे की विलास पाटील मेसेज करणार आणि दीड तासांनी पोलीस येणार. विलास पाटील मरण्याच्या आधी मेसेज करतो दीड तास आणि दीड तासानंतर मरतो, याचाच अर्थ हा सगळं प्रीप्लॅन्ड होतं. तेव्हा चैतन्य आणि सायली म्हणतात, अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. तर आता अर्जुन हा लगेच तिकडे पोलीस स्टेशनला फोन करतो. ज्या दिवशी विलास पाटीलचा खून झाला तेव्हा मधुभाऊंना अटक करायला कोण गेलं होतं, तिथे आश्रमामध्ये कोण पोलीस गेले होते, त्यांची नावं हवी आहेत मला. आता अर्जुन लगेच फोन केल्याबरोबर अर्जुनला नावं समजतात. आता चैतन्य, सायली आणि चै अर्जुन निघाले आहेत त्या पोलिसांची चौकशी करायला. आता मधुभाऊंनी ही माहिती दिल्यामुळे मधुभाऊंमुळे केसला नवीन वळण मिळालं आहे. आता मधुभाऊ निर्दोष सुटण्याची शक्यता आहे. आता सायली, अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनला येतात आणि ज्या पोलिसांनी मधुभाऊंना अटक केलेली असते त्यांना त्यांची चौकशी करतात आणि त्यांना काही काही धमक्या देऊन त्यांच्याकडून सत्य वदवून घेतात. आता पोलिसानेच खोटं बोललेला असतो आणि आता तो अर्जुनने धमक्या दिल्यामुळे तो घाबरतो आणि शेवटी तो सत्य बोलतो. तो सांगतो की मला महिपतनेच फोन करून सांगितलं होतं की मेसेज आल्यानंतर एक दीड तासांनी आश्रमामध्ये या, म्हणजे तोपर्यंत त्यांनी विलासला मारलं असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, मारलं असेल म्हणजे तुम्ही गेलात तेव्हा मारलं होतं ना? तेव्हा पोलीस म्हणतात, हो, आम्ही गेलो तेव्हा विलासचा मर्डर झालेला होता आणि आम्ही मधुभाऊंना घेऊन आलो. पण तुम्ही बघितलं होतं का मधुभाऊंनीच विलासचा खून केला होता? पोलीस म्हणतात, नाही. मग तुम्ही मधुभाऊंना कसे घेऊन आलात? तिथे असलेल्या सगळ्यांना घेऊन यायला पाहिजे होतात. साक्षी होती, प्रिया होती, महिपत होतात, मग तुम्ही मधुभाऊंना कसे घेऊन आलात?
आता पोलीस घाबरतात. पोलीस म्हणतात की आम्हाला त्यासाठी मधुभाऊंना उचलण्यासाठी पैसे देण्यात आले होते, महिपतने आम्हाला पैसे दिले होते. आता अर्जुनला पुराव्यावर पुरावे मिळत जातात आणि आता या केसला एक आता नवीन वळण मिळालेलं आहे. आता हे जेवढे सगळे पुरावे जेव्हा अर्जुन कोर्टात सादर करणार तेव्हा ॲडव्होकेट दामिनी देशमुखचं काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.